पहिला प्रश्न काय आपला, दिव्यांगासाठी राज्यातील पहिलं नाट्यगृह कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आलं? तर उत्तर बघा, नाशिक जिल्ह्यामध्ये दिव्यांगासाठीचं राज्यामधील पहिलं नाट्यगृह स्थापन करण्यात आलं. कुठं? नाशिक जिल्ह्यामध्ये. येत्या डिसेंबरपर्यंत जर पाहिलं तर दोनशे पन्नास आसन क्षमतेचं बघा प्रेक्षागृह, ग्रीन रूम, रॅम्पसह विविध सुविधा या ठिकाणी असणार आहेत बघा. किती? दोनशे पन्नास लोक या ठिकाणी बसू शकतात. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा की भारतीय वंशाचे काश पटेल यांची अमेरिकेच्या बघा एफ बी आय म्हणजे फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आली बघा. राष्ट्राचे जे काही डोनाल्ड ट्रम्प हे राष्ट्राध्यक्ष त्यांची या ठिकाणी घोषणा केली आहे. पुढचं जर पाहिलं तर देशामधील पहिलं शिवसाहित्य संमेलन, अतिशय महत्त्वाचा प्रश्न बघा, सगळ्यांनी या ठिकाणी स्टार मारून लिहून ठेवा की देशामधील पहिलं शिवसाहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं? तर सातारा जिल्ह्यामध्ये देशातील पहिलं बघा शिवसाहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. कुठं? साताऱ्यामध्ये बघा. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राज्यामधील पहिल्या शिवसाहित्य संमेलनाचं साताऱ्यामध्ये आयोजन करण्यात आलं आहे. आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवें शिवेंद्रराजे भोसले यांनी पत्रकार परिषदेमध्ये याची माहिती दिली बघा. उद्घाटन बघा खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते झालं. ठिकाण बघितलं तर सातारा जिल्हा, लक्षात ठेवायचं आपला सातारा जिल्हा. पुढचा प्रश्न आहे बघा, पुढचा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, सगळ्यांनी या ठिकाणी नोट डाऊन करून ठेवायचं आहे की जे काय अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे हे कोठे आयोजित करण्यात आलं? तर दिल्लीमध्ये बघा याचं आयोजन करण्यात आलं होतं. पहा कुठं? दिल्लीमध्ये. नेक्स्ट बघा, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला उद्घाटक म्हणून प्रसिद्ध राहणारे नरेंद्र मोदी कितवे पंतप्रधान ठरले? हे दुसरे पंतप्रधान ठरले आहेत. कितवे? दुसरे पंतप्रधान हे ठरलेले आहेत. पुढचा प्रश्न बघा, आशियाई स्नूकर अजिंक्यपद स्पर्धेचं विजेतेपद हे कुणी पटकवलं? तर पंकज अडवाणींनी हे पटकवलेलं आहे. कुणी? पंकज अडवाणींनी हे पटकवलेलं आहे. नेक्स्ट बघा, केंद्र सरकारने देशाचे मुख्य आर्थिक सल्लागार व्ही नागेश्वरन यांचा कार्यकाळ कधीपर्यंत? दोन वर्षापर्यंत वाढवला आहे. तर मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत त्यांचा या ठिकाणी कार्यकाळ वाढवण्यात आलेला आहे. नेक्स्ट बघा, भारतीय क्रिकेट संघाचा वेगवान गोलंदाज मोहम्मद शमीने एकशे चार एकदिवसीय क्रिकेट सामन्यामध्ये किती विकेटचा टप्पा पूर्ण केलेला आहे? तर दोनशे विकेटचा टप्पा या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. किती? दोनशे विकेटचा टप्पा. पुढचा प्रश्न बघा, B B C sports woman of the year दोन हजार चोवीस हा पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? तर मनु भाकरने हा पुरस्कार जिंकलेला आहे. जागतिक मातृभाषा दिवस हा कधी साजरा करण्यात येतो? तर एकोणीस फेब्रुवारीला जागतिक मातृभाषा दिवस साजरा करण्यात येतो. कधी? एकोणीस फेब्रुवारीला. आशिया कप दोन हजार पंचवीस टेबल टेनिस टुर्नामेंटचं आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर चायनामध्ये हे करण्यात येणार आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. एकदिवसीय क्रिकेटमध्ये अकरा अकराशे धावा अकरा हजार धावांचा टप्पा पूर्ण करणारा चौथा भारतीय खेळाडू कोण ठरला? तर रोहित शर्मा हा ठरलेला आहे. कोण? रोहित शर्मा. पुढचा प्रश्न आहे बघा, नववी आशियाई आर्थिक संवाद परिषद दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली आहे? ती पुणे जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात आली आहे. कुठं? पुणे जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे.
एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये बघा. त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील बघा, इतिहास, भूगोल, जे काही टॉपिक असेल बघा जी केचं, ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत बघा. तुम्हाला फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा जी केचा हा टॉपिक पूर्ण कव्हर होणार आहे आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चिंत राहायचं आहे बघा, सगळं तुम्हाला मिळणार आहे बघा. आपण जेवढे काही व्हिडिओ टाकलेले बघा त्याची पी डी एफ मिळणार आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तुम्हाला दिलेला क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे किंवा जो काही आपला फोनपे गुगल पे नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी याला तुम्हाला काय करायचं आहे एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही. आपली हीच खरी वेळ असती बघा अभ्यासाची, कारण की ज्यावेळेस पेपर येतात मग टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला हे
या विधानसभेचा जो काही कार्यकाळ आहे हा कधी संपणार आहे? तर बघा हा कार्यकाळ संपलेला आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला. बघा या ठिकाणी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला हा कार्यकाळ या ठिकाणी संपणार आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, आसाममधील करीमन जिल्ह्याचं नाव काय करण्यात आलं आहे? तर श्रीभूमी असं नाव करण्यात आलं. लक्षात ठेवा बघा, श्रीभूमी हे नाव करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, करण अर्जुन. काय प्रश्न बघा, करण अर्जुन या हिंदी चित्रपटाला किती वर्ष पूर्ण झाल्यामुळे तो बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पुन्हा प्रदर्शित करण्यात येणार आहे? तर तीस वर्ष या ठिकाणी करण अर्जुनला झालेले आहेत बघा, तीस वर्ष. पुढचा प्रश्न आहे बघा, अर्मेनिया हा जो काही आंतरराष्ट्रीय सौर संघटनेचा आघाडीचा I S एचा कितवा सदस्य देश ठरला आहे? एकशे चारवा देश हा ठरलेला आहे. लक्षात ठेवा, एकशे चारवा देश हा ठरलेला आहे. पुढचा प्रश्न आहे बॉर्डर गावस्कर ट्रॉफी. काय प्रश्न आहे बघा, बॉर्डर गावस्कर ट्रॉफी कोणत्या दोन देशादरम्यान खेळली जाते? तर भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान बघा ही खेळली जाते. पुढचा प्रश्न आहे I P L दोन हजार पंचवीस हंगाम अठरासाठीचा लिलाव कोणत्या शहरामध्ये पार पडला? तर जेद्दाह या ठिकाणी हा पार पडला. भारतीय राज्यघटना स्वीकारून किती वर्ष पूर्ण झाली? तर या ठिकाणी पंच्याहत्तर वर्ष या ठिकाणी पूर्ण झाली. लक्षात ठेवायचं याचे पंच्याहत्तर वर्ष या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कितवा संविधान दिवस साजरा करण्यात आला? तर पंच्याहत्तरवा. लक्षात ठेवा, पंच्याहत्तरवा
हा दिवस साजरा करण्यात आला. लक्षात ठेवायचं आहे पंच्याहत्तरवा. I P L लिलाव दोन हजार पंचवीसमधील सर्वात महागडा विदेशी खेळाडू कोण ठरला? या ठिकाणी आपल्याला विदेशी नाव विचारलेलं आहे, तर विदेशी कोण ठरला आहे? जॉस बटलर. आणि आपला भारताचा रिषभ पंत, लक्षात ठेवायचं आहे भारताचा रिषभ पंत हा सर्वात महागडा खेळाडू ठरलेला आहे. दिनेश भाटिया, काय प्रश्न आहे बघा, दिनेश भाटिया यांची कोणत्या देशामध्ये भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर ब्राझील या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवायचं आपल्याला ब्राझील. पुढचा प्रश्न आहे, लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने कधी घोषित केली होती? तर घोषित केली होती बघा एकवीस सप्टेंबरला. नेक्स्ट आहे बघा, फेंगल चक्रीवादळाचं नामकरण कोणत्या देशाने केलं आहे? तर सौदी अरेबिया. लक्षात ठेवा, फेंगल चक्रीवादळाचं जे काही नामकरण आहे हे सौदी अरेबिया या देशाने केलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, डी जी पी आणि आय जी यांचं एकोणसाठावं अखिल भारतीय संमेलन कोठे पार पडलं? तर बघा जे काही डी जी पी असतील आपले, डी जी पी आणि आय जी यांचं एकोणसाठवं अखिल भारतीय संमेलन भुवनेश्वर या ठिकाणी पार पडलं. कुठं? भुवनेश्वर. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, मासाता कांडा, काय प्रश्न आहे? मासाता कांडा हे आशियाई विकास बँकेचे कितवे अध्यक्ष ठरले आहेत? अकरावे अध्यक्ष ठरले आहेत. कितवे? अकरावे अध्यक्ष ठरले आहेत. हेमंत सोरेन झारखंडचे कितव्यांदा मुख्यमंत्री ठरले? तर बघा हे चौथ्यांदा मुख्यमंत्री बनले आहेत. लक्षात ठेवायचं आहे, चौथ्या वेळेस या ठिकाणी हेमंत सोरेन झारखंडचे मुख्यमंत्री बनले आहेत. भारतीय तटरक्षक दलाच्या नेतृत्वाखाली सारेक्स चोवीस युद्ध सराव कोणत्या ठिकाणी पार पडला? तर केरळ दरम्यान हा पार पडला. लक्षात ठेवायचं आहे, भारतीय तटरक्षक दलाच्या नेतृत्वाखाली सारेक्स चोवीस युद्ध सराव केरळ या ठिकाणी पार पडला. नेक्स्ट बघा, उर्विल पटेल हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर हे क्रिकेट या खेळाशी संदर्भात आहे. लक्षात ठेवायचं आहे, उर्विल पटेल हे कोणत्या खेळाशी संदर्भात आहे? क्रिकेट या खेळाशी संदर्भात आहेत. नेक्स्ट बघा, ब्रह्मोस एरोस्पेसच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर डॉक्टर राघवेंद्र जोशी. लक्षात ठेवा, ब्रह्मोस एरोस्पेसच्या अध्यक्षपदी डॉक्टर राघवेंद्र जोशी यांची नियुक्ती करण्यात आली.
ची घोषणा करण्यात आली तर त्या जिल्ह्याचं नवीन नाव काय असणार आहे? म्हणजे नवीनच जिल्हा आहे. तर करेक्ट आन्सर बघा उदगीर. लक्षात ठेवायचे बघा, महाराष्ट्रामधील नवीन जिल्ह्याची जी काही घोषणा आहे बघा ती करण्यात आली आहे, तर त्या जिल्ह्याचं नाव आहे बघा उदगीर. लक्षात ठेवायचं उदगीर. तर बघा महाराष्ट्रामधील सदोतीसवा जिल्हा बनणार आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला या जिल्ह्याची निर्मिती करण्यात येणार आहे. सध्या उदगीर लातूर जिल्ह्यामधील एक तालुका आहे. पहा, महाराष्ट्रामधील सदोतीसवा जिल्हा बनणार आहे. मराठवाड्यामधील हा नवव्या क्रमांकाचा जिल्हा बनणार आहे. आर टी ओ क्रमांक असणार आहे पंचावन्न. किती? पंचावन्न. उदगीरची निर्मिती बघा नांदेडचा काही भाग, त्याच्यानंतर मुखेड, देगलूर आणि कंधार प्लस लातूरमधील अहमदपूर, देवणी आणि जळकोट असा या ठिकाणी उदगीर जिल्ह्याची निर्मिती केली जाणार आहे.
पुढचा प्रश्नसुद्धा खूप महत्त्वाचा आहे पहा. नुकतेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च सन्मान देण्यात आला? तर नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा देण्यात आला आहे नुकतेच? तर कुवेत. लक्षात ठेवायचं बघा, कुवेतचा जो काही सर्वोच्च सन्मान आहे हा नरेंद्र मोदी यांना देण्यात आलेला आहे बघा. नरेंद्र मोदींना कुवेतचा the Order of Mubarak Al Kabeer या सर्वोच्च सन्मान या ठिकाणी देण्यात आलेला आहे बघा. हा पुरस्कार मिळवणारे ते या ठिकाणी पहिले भारतीय प्रधानमंत्री ठरलेले आहेत. आत्तापर्यंत नरेंद्र मोदी यांना वीस देशांचे सर्वोच्च सन्मान देण्यात आले आहेत. मोदी यांना देण्यात आलेले सन्मान कोणकोणते आहेत पाहूयात. दोन हजार तेवीसमध्ये बघा cam Champion of the Order of Fiji हा फिजी देशाचा पुरस्कार देण्यात आला. दोन हजार तेवीसमध्ये पुन्हा Grand Champion of the Order of Logohu Papua हा जो काय पुरस्कार आहे हा न्यू गिनीचा पुरस्कार आहे पहा, त्यांना देण्यात आला. दोन हजार तेवीसमध्ये पुन्हा बघा Egyptian Order of the Nile हा इजिप्तचा सर्वोच्च पुरस्कार देण्यात आला. दोन हजार तेवीसचा Grand Cross of the Legion of Honour हा फ्रान्सचा पुरस्कार आहे. दोन हजार तेवीसमध्ये पुन्हा Grand Cross of the Order of Honour हा ग्रीसचा पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर डॉमिनिका अवॉर्ड्स ऑफ ऑनर हा डॉमिनिका देशाचा सुद्धा देण्यात आलेला आहे दोन हजार चोवीसमध्ये. The Grand Commander of Order of Niger हा नायजेरिया देशाचा पुरस्कार नरेंद्र मोदी यांना देण्यात आलेला आहे बघा. ही सगळी पी डी एफ मी तुम्हाला देणार आहे बघा, तुम्ही जर पी डी एफ आपल्या परचेस केल्या तर. त्यानंतर पहा दोन हजार चोवीसचा ऑनरी ऑर्डर ऑफ ऑनर बार्बाडोसचा स्वतंत्र पुरस्कारसुद्धा बार्बाडोस देशाचा नरेंद्र मोदी यांना देण्यात आलेला आहे. दोन हजार चोवीसमध्ये ऑर्डर ऑफ एक्सलन्स हा गयाना देशाचा हा पुरस्कार आहे बघा, ऑर्डर ऑफ एक्सलन्स हा दोन हजार चोवीसमध्ये देण्यात आला. आणि त्याचबरोबर दोन हजार चोवीसचा the Order of Mubarak Al बघा, the Order of Mubarak Al हा कुवेत देशाचा पुरस्कार आत्ताच पाहिला पण हा देण्यात आलेला आहे पहा. पुढचा प्रश्न काय आहे तर देशाचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार मेजर ध्यानचंद खेलरत्नसाठी कोणाची शिफारस करण्यात आली आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा देशाचा जो काही सर्वोच्च क्रीडा पुरस्कार आहे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार यासाठी हरमप्रीत सिंग आणि प्रवीण कुमार या दोघांची शिफारस करण्यात आलेली आहे. नेक्स्ट पहा, छायाचित्रकार बैजू पाटील यांना कोणत्या देशाचा क्रोमॅटिक फोटोग्राफी दोन हजार चोवीस पुरस्कार जाहीर झाला आहे? तर इंडोनेशिया. कोणत्या देशाचा आहे तो? इंडोनेशिया देशाचा आहे.
एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये बघा. त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील बघा, इतिहास, भूगोल, जे काही टॉपिक असेल बघा जी केचं, ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत बघा. तुम्हाला फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा जी केचा हा टॉपिक पूर्ण कव्हर होणार आहे आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चिंत राहायचं आहे बघा, सगळं तुम्हाला मिळणार आहे बघा. आपण जेवढे काही व्हिडिओ टाकलेले बघा त्याची पी डी एफ मिळणार आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तुम्हाला दिलेला क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे किंवा जो काही आपला फोनपे गुगल पे नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी याला तुम्हाला काय करायचं आहे एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही.
आपली हीच खरी वेळ असते बघा अभ्यासाची, कारण की ज्यावेळेस पेपर येतात मग टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला हे
असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. लाईक केल्यावर तर माझी मेहनत शंभर टक्के काम करते, त्यामुळे एक व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. पुढचा प्रश्न आहे बघा, श्री चंद्रशेखरन सरस्वती राष्ट्रीय प्रतिष्ठित पुरस्काराने कोणत्या केंद्रीय मंत्र्याला सन्मानित करण्यात आलं? तर एस जयशंकर. लक्षात ठेवायचं बघा, एस जयशंकर. प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीससाठी चित्ररथासाठी कोणती थीम ठेवण्यात आली आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, जे काही आपला प्रजासत्ताक दिन होणार आहे यासाठी बघा स्वर्णिम भारत, स्वर्णिम भारत वारसा आणि विकास. लक्षात ठेवा, स्वर्णिम भारत वारसा आणि विकास. पुढचा प्रश्न आहे पहा, नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? U S A. लक्षात ठेवा, नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये यू एस ए हा देश प्रथम स्थानावरती आहे. त्याचप्रकारे नेटवर्क रेडीनेस रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताचा या ठिकाणी एकोणपन्नासवा क्रमांक लागतो. दरवर्षी कोणत्या कोणत्या कोणाच्या जयंतीनिमित्त भारतामध्ये सुशासन दिन साजरा करण्यात येतो? तर अटल बिहारी वाजपेयी. लक्षात ठेवा, अटल बिहारी वाजपेयी. नुकतेच पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अटल बिहारी वाजपेयी यांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर शंभरवी. आणि यांचा जन्मदिवस सुशासन दिन म्हणून साजरा केला जातो. I C C एकोणीस वर्षाखालील महिला टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीस कोणत्या देशामध्ये होणार आहेत? या मलेशिया या ठिकाणी होणार आहेत. लक्षात ठेवा, मलेशिया, एकोणीस वर्षाखालील महिला. चे नवीन पोलीस महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा, ज्या जितक्या पण वेळेस बघा पोलीस भरती झाली त्यावेळेस बघा हा प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे लक्षात ठेवायचं बघा, संजय वर्मा हे काय आहेत बघा, नवीन पोलीस महासंचालकपदी यांची नियुक्ती करण्यात आली पहा. पुढचा प्रश्न बघा, दीपोत्सव दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या शहराने दोन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केले आहे? तर अयोध्या या शहराने बघा दीपोत्सव दोन हजार चोवीसमध्ये गिनीज वर्ल्ड बुक रेकॉर्ड केलेला आहे बघा. बघा पुढचा प्रश्न आहे, I L ओच्या नियामक मंडळाची तीनशे बावन्नवी बैठक ही कोठे झाली? तर ही जिनिव्हा, जिनिव्हा या ठिकाणी बघा याची जी काही बैठक आहे बघा तीनशे बावन्न नंबरची झाली. पुढचा प्रश्न बघा, केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी अलीकडे एक जिल्हा एक उत्पादन भिंतीचं उद्घाटन केलं आहे, तर कुठे केलं बघा, रियाद या ठिकाणी केलं. अहमदाबादमधील बघा किराणा येथे गुजरातमधील सर्वात मोठा कचरा ते ऊर्जा प्रकल्प हा कोणी सुरू केला? तर अमित शहा याचं उद्घाटन केलं बघा, अहमदाबादमधील बघा किराणा या ठिकाणी. पुढचा प्रश्न बघा, अमिताभ बच्चन यांच्या हस्ते नुकतेच ए एन आर पुरस्कार हा कोणाला प्रदान करण्यात आला? तर चिरंजीवी हा जो काही हिरो आहे बघा याला हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे बघा.
पुढचा प्रश्न पहा, कोणत्या राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना निवडणूक आयोगाने पदावरून हटवलं? तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे बघा निवडणूक आयोगाने बघा रश्मी शुक्लाला हटवलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, डुमा बोको, काय प्रश्न आहे पहा, डुमा बोको कोणत्या देशाचे सहावे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आले? तर बघा बोत्सवाना याचं करेक्ट आन्सर आहे बघा. पुढचा प्रश्न बघा, नुकतेच बटरफ्लाय पार्क कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आला? तर हा जो काही पार्क आहे हा अरुणाचल प्रदेशमध्ये सुरू करण्यात आला. यावर्षी बघा जागतिक सुनामी जागरूकता दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर जागतिक सुनामी जागरूकता दिवस हा पाच नोव्हेंबरला साजरा केला जातो. कधी? पाच नोव्हेंबरला. भारत पुढचा प्रश्न बघा, भारताने कोणते वर्ष जागतिक महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केलं? तर दोन हजार सव्वीस. लक्षात ठेवायचं बघा, भारताने दोन हजार सव्वीस वर्ष काय बघा शेतकरी वर्ष म्हणून या ठिकाणी घोषित केलेलं आहे बघा. पुढचा प्रश्न आहे भारतीय विमान, काय प्रश्न आहे, भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर I S Vipin Kumar यांची या ठिकाणी बघा नियुक्ती झाली बघा, I S Vipin Kumar. अलीकडे चर्चेत आलेला लुना क्रेटर हा कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हा गुजरात राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न बघा, आयुष्मान भारत आरोग्य आणि कल्याण केंद्राचे नवीन नाव काय आहे? तर आयुष्यमान आरोग्य मंदिर असं आहे बघा नवीन नाव. देशातील पहिली सरकारी हेली रुग्णवाहिका एम्सने एम्स कुठे सुरू झाली? ही उत्तराखंड या ठिकाणी चालू झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायचं आहे. प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारत हा कितव्या क्रमांकावरती? तर भारत हा बघा एकोणचाळीसाव्या क्रमांकावरती. लक्षात ठेवायचं आहे, प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये. World Justice Project Rule of Law Index दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर भारताचा क्रमांक या ठिकाणी बघा एकोणऐंशीवा आहे. I C C World Test Championship W T सीमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाज कोण ठरला आहे? तर रविचंद्र अश्विन बघा या ठिकाणी सर्वात जास्त विकेट घेणारा गोलंदाज ठरलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, एमर्जिंग टीम एशिया कप दोन हजार चोवीस कोणत्या देशाने जिंकला? तर हा अफगाणिस्तान या देशाने जिंकला. लक्षात ठेवायचं अफगाणिस्तान. अडुसष्टव्या बॅलन डी ओर पुरस्कारासाठी कोणत्या खेळाडूला नामांकन मिळालं? तर रॉड्रिगो हर्नांडेज कॅस याला हा नामांकन मिळालेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, नुकतेच कोणत्या देशाने आध्यात्मिक गुरु श्री रविशंकर यांना सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित केला आहे? तर फिजी देशाने बघा यांना सर्वोच्च जो काय नागरी सन्मान पुरस्कार आहे हा सन्मानाने बघा रविशंकर यांना सन्मानित केलेला आहे. ग्रेट निकोबार बेटाला कितव्या प्रमुख बंदराचा दर्जा मिळाला आहे? तर या ठिकाणी आन्सर आहे बघा तेराव्या. लक्षात ठेवायचं तेराव्या.
केंद्रीय मंत्री श्री राजीव रंजन सिंह केंद्रीय मंत्री श्री राजीव रंजन सिंह यांच्या हस्ते पशुधन गणनेच्या कोणत्या आवृत्तीचा शुभारंभ झाला? एकवीसवी जी काही पशुगणना आहे बघा ही या ठिकाणी चालू झालेली बघा, म्हणजे जनावरं मोजायची गणना. कोणत्या ठिकाणी टाटा एअरबस भारतामधील पहिलं स्थानक असेंबल केलेलं सी दोनशे पंच्याण्णव विमान तयार करणार आहे? ते याचं करेक्ट आन्सर आहे बघा गुजरात याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, अलीकडे क्रीडा मंत्रालयाने कोणाला पुरस्कार कोणता पुरस्कार हा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे? तर ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार हा जो काही पुरस्कार आहे बघा हा बंद करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे बघा. पहिला जागतिक निसर्ग संवर्धन निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारताचा एकशे ऐंशी देशामध्ये क्रमांक किती आहे? तर एकशे शहात्तरवा या ठिकाणी याचं करेक्ट आन्सर बघा, कितवा क्रमांक एकशे शहात्तरवा. भारतीय सैन्याने कोणत्या दिवशी मणिपूर आणि नागालँडमध्ये अठ्याहत्तरवा पायदळ दिवस साजरा केला? तर सत्तावीस ऑक्टोबरला या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर बघा. भारतीय सैन्याने कोणत्या दिवशी मणिपूर आणि नागालँडमध्ये बघा अठ्याहत्तरवा पायदळ दिवस साजरा केला? तर सत्तावीस ऑक्टोबर. पुढचा प्रश्न आहे बघा, R B I governor Shaktikanta Das यांना यू एस ए मासिकाने कोणते केंद्रीय बँकर म्हणून स्थान दिलं आहे? तर या ठिकाणी सर्वोच्च स्थान या ठिकाणी त्यांना दिलेलं आहे. कोणत्या राज्यामध्ये अमित शहा पेट्रोल पोल पेट्रोपोल येथे पॅसेंजर टर्मिनल मैदीद्वारचं उद्घाटन केलं? तर पश्चिम बंगाल या ठिकाणी उद्घाटन केलं. कोणत्या राज्यामध्ये अमित शहा पेट्रोपोल येथे बघा आपण आताच बघितलं पश्चिम बंगाल. पुढचं म्हणजे एन सी डब्ल्यूच्या नवीन अध्यक्षपदाची जी काही नियुक्ती ती कोणाला करण्यात आली आहे? याचं करेक्ट आन्सर आहे बघा विजया रहाटकर. लक्षात ठेवायचं आहे, नुकतेच राष्ट्रीय महिला आयोगाच्या जे काही नवीन अध्यक्षपदी बघा विजया रहाटकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, अलीकडेच महाराष्ट्र राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची पुनर्नियुक्ती झाली? तर महाराष्ट्र राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षाच्या पुनर्नियुक्ती बघा रुपाली चाकणकर यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. लैंगिक काय प्रश्न आहे बघा, लैंगिक गुन्ह्यांना बळी पडलेली मुले आणि ॲसिड हल्ल्याचे बळी महिला आणि मुले यांच्यासाठी महाराष्ट्र राज्याने कोणती योजना चालू केली आहे? तर मनोधैर्य योजना. कोणती योजना आहे बघा ही मनोधैर्य योजना ही चालू केली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, केंद्रीय मंत्री श्री जयंत चौधरी यांनी कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय कौशल्य प्रशिक्षण संस्था विस्तार केंद्राचं उद्घाटन केलं आहे? तर विशाखापट्टणम या ठिकाणी उद्घाटन केलं आहे. सप्टेंबर दोन हजार चोवीस महिन्यासाठी I C सीने men's player of the month म्हणून कोणाची निवड केली आहे? तर कामिंदू मेंडिस. लक्षात ठेवायचं आपल्याला, सप्टेंबर दोन हजार चोवीस महिन्यासाठी I C C men's player of the month म्हणून कामिंदू मेंडिस यांच्या या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, इंटरनॅशनल सोलर अलायन्स असेंब्लीचे कोणते सत्र भारत मंडप या ठिकाणी होणार आहे? तर सातवं या ठिकाणी जे काही सत्र आहे बघा ते आपल्या या ठिकाणी होणार आहे की तो सातवे. नेक्स्ट बघा, कोणते उद्यान बघा, कोणते राष्ट्रीय उद्यान भारताचे दुसरे फुलपाखरू विविधता केंद्र म्हणून उदयास आले? तर काजीरंगा. लक्षात ठेवा, कोणतं राष्ट्रीय उद्यान भारताचं दुसरं फुलपाखरू विविधता केंद्र म्हणून उदयास आलं? तर काजीरंगा याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, मेरा हो चौगबा महोत्सव दोन हजार चोवीस हा कुठे साजरा करण्यात आला? तर हा बघा मणिपूर या ठिकाणी साजरा करण्यात आला. कुठं? मणिपूर या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या नदीवर महाराष्ट्रामधील पहिला जलपर्यटन प्रकल्प सुरू करण्यात आला आहे? तर वैनगंगा. लक्षात ठेवायचं आहे, कोणत्या नदीवर महाराष्ट्रातील पहिला जलपर्यटन प्रकल्प सुरू करण्यात आला आहे? तर वैनगंगा याचं करेक्ट आन्सर आहे बघा. देशभरामध्ये वाल्मिकी जयंती केव्हा साजरी करण्यात आली? तर सतरा ऑक्टोबरला या ठिकाणी बघा देशभरामध्ये वाल्मिकी जयंती साजरी करण्यात आली. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय सायबर भारतीय सायबर क्राईम कोऑर्डिनेशन सेंटर चौदा सीची राष्ट्रीय ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अभिनेत्री रश्मिका मंदाना या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला. पुढचा प्रश्न बघा, हार्पर बाजारामध्ये woman of the year awards दोन हजार चोवीसमध्ये आयकॉन ऑफ the year हा जो काही पुरस्कार आहे हा कोणाला प्रदान करण्यात आला? तर ईशा अंबानी यांना बघा हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे बघा. Harper Bazaar woman of the year awards दोन हजार चोवीसमध्ये आयकॉन ऑफ the year हा जो काही पुरस्कार आहे ईशा अंबानींना प्रदान करण्यात आला. वाईड स्क्रीन काय प्रश्न आहे पहा, वाईड स्क्रीन पांडा पुरस्कार म्हणजेच ग्रीन ऑस्कर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर मलायका वाजला या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं. पुढचा प्रश्न आहे बघा, इंडोनेशियाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणी शपथ घेतली आहे? तर प्रबोवो सुबियांतो यांनी बघा इंडोनेशियाचे नवीन राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली आहे. प्रबोवो सुबियांतो, लक्षात ठेवा नाव. I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस हा कोणत्या देशाने जिंकला? तर बघा I C सीचा जो काही टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस आहे हा न्यूझीलंडने जिंकलेला आहे. कोणी? न्यूझीलंडने. पुढचा प्रश्न बघा, जिनिव्हा या ठिकाणी एकशे एकोणपन्नासाव्या आंतरसंसदीय संघ I P यूला कोणी संबोधित केलं? तर ओम बिर्लाने या ठिकाणी संबोधित केलं. कोणी? ओम बिर्ला. जगामधील काय प्रश्न बघा, जगातील सर्वात प्रदूषित शहरांच्या यादीमध्ये कोणतं शहर पहिल्या क्रमांकावर आहे? तर लाहोर. लाहोर हे बघा सगळ्यात पहिल्या क्रमांकावरती आहे. पुढचा काय प्रश्न आहे बघा, जगामधील सर्वात प्रदूषित शहरांच्या यादीमध्ये भारतामधील नवी दिल्ली एकशे चौसष्ट गुणांसह कितव्या क्रमांकावरती आहे? ते बघा दुसऱ्या क्रमांकावरती. लक्षात ठेवायचं आपल्याला, दुसऱ्या क्रमांकावरती. दरवर्षी पोलीस हुतात्मा, काय प्रश्न बघा, दरवर्षी पोलीस हुतात्मा दिवस हा कधी साजरा करण्यात येतो? तर एकवीस ऑक्टोबरला या ठिकाणी बघा दरवर्षी पोलीस हुतात्मा दिवस साजरा केला जातो. कधी? एकवीस ऑक्टोबरला. लक्षात ठेवायचं, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, पोलीस भरतीला प्रत्येक वर्षी विचारला जातो. पुढचा प्रश्न आहे, नुकतेच नरेंद्र बोरगावकर यांचं निधन झालं. बघा कोण? नरेंद्र बोरगावकर यांचं निधन झालं.